नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण चमचमीत झणझणीत अशी शेवभाजी बनवून घेतोय, ते पण खूप कमी साहित्यामध्ये. याला आपण कोणतंही वाटण करणार नाही, तेही अतिशय तरीसुद्धा खूप छान अशी चविष्ट ही शेवभाजी होते. मस्त याच्यावर लिंबू पिळायचं आणि बटरमध्ये पाव गरम केलेले आहे, त्यासोबत कांदा लिंबू एकदम मस्त असा बेत होऊन जातं. रोज रोज आपल्याला भाजी चपाती किंवा त्याच त्याच भाज्या खाऊन खूप कंटाळा येतो, हो की नाही? चला लगेचच चमचमीत झणझणीत शेवभाजी बनवायला घेऊया. इथे मी शेव घेतली आहे, तर ही अशा पद्धतीची जाड अशी शेव आहे. याच्यामधून लालसर थोडी शेव असते, ती घेतली तरी चालेल. मी ते पिवळी शेव वापरलेली आहे. लाल शेव असते ती थोडीशी तिखट असते. तर आता यासाठी काय काय साहित्य घेतले ते पाहूया. मोठा एक कांदा एकदम बारीक चिरून घेतला आहे, एक चमचा अद्रक किसून घेतले आणि एक चमचा लसूण किसून घेतले. तुम्ही याची अद्रक लसूणची पेस्ट केली किंवा ऑलरेडी जी आयती असते ती वापरली तरी चालेल. एक टोमॅटो बारीक चिरून घेतले, त्याची आपण प्युरी करून घेणार आहोत. तर सगळ्यात अगोदर आपण कढईमध्ये 2 पळी तेल टाकायचे. तेल गरम झालं की याच्यामध्ये पाव चमचा जिरे टाकूया. जिरे चांगले फुलू द्यायचे आहेत, म्हणजे त्याचा स्मोक स्वाद सर्व त्या तेलामध्ये उतरला जातो. आता याच्यामध्ये कांदा टाकूया. तर तुम्हाला इथं दिसत असेल किती बारीक हा कांदा मी कापून घेतला आहे. तर आपण कोणतंच वाटण केलेलं नाही आहे, त्यामुळे एकजीव अशी ही शेवची भाजी व्हायला पाहिजे. त्यासाठी जेवढा शक्य होईल तेवढा कांदा बारीक कापून घ्यायचा आहे. आता तेलामध्ये हा कांदा आपण थोडा वेळ चांगला परतवून घेऊयात. कांदा बारीक कापला की शेवभाजी एकदम छान होते आणि भाजायलासुद्धा कांद्याला वेळ लागत नाही, पटकन तो भाजला जातो. तर आता आपण याच्यामध्ये लसूण किसून घेतला आहे तो टाकून घेऊया आणि अद्रकसुद्धा टाकून घेऊयात. हे दोन्हीसुद्धा कांद्यासोबत चांगलं परतलं जाईल आणि याचा सर्व कच्चेपणा निघून जाईल. आता हे सर्व चांगलं परतवून घ्यायचं आहे थोडा वेळ. तर कांद्याला हलकासा रंग यायला लागलेला आहे. आणखीन थोड्या वेळ आपण हा कांदा परतवून घेऊयात. तर तुम्हाला शेवभाजीला किती तर्री हवी आहे त्यानुसार तुम्ही ते तेल कमी जास्त करू शकतात. कोणाकोणाला कटसुद्धा आवडतो शेवभाजीमध्ये, मस्त कट टाकून त्याच्यावर लिंबू कांदा टाकून खातात. तरी ते कांदा थोडासा चांगला परतलेला आहे, हे पहा असा याचा हलका फुलका रंग झालेला आहे आणि अद्रक लसूणसुद्धा याच्यासोबत चांगलं परतवून घेतले. तुम्हाला दिसत असेल याचा कलर चेंज झाला आहे, हे पहा. तर अशा पद्धतीने कांदा चांगला परतवून घ्यायचा आहे. आता आपण याच्यामध्ये टॅमॅटोची प्युरी करून घेतली आहे ती टाकून घेऊयात. तर मी एकच टॅमॅटो इथे मोठा वापरलेला आहे आणि मिक्सरमध्ये हा टॅमॅटो याची प्युरी करून घ्यायची, पाणी वगैरे काही टाकायचं नाही, अशीच ही प्युरी करून घ्यायची. आता हे सुद्धा चांगलं परतवून घेऊयात.
तर टॅमॅटो आपण इथे बारीक कापून टाकलेलं नाही, याची प्युरी करून टाकली. म्हणजे काय होतं की ही भाजी मिळून येते, रस्सा याचा चांगला होतो आणि आंबटसर असा एक टेस्ट येतो शेवभाजीला आणि खूप छान लागते. तुम्हाला आवडत नसेल प्युरी तर एकदम बारीक चिरून टाकला तरी चालेल टॅमॅटो. पाव चमचा याच्यामध्ये हळद टाकूया, पाव चमचा धना पावडर टाकूया आणि छोटा एक चमचा लाल मिरची पावडर टाकली आहे. अर्धा चमचा इथे मी चटणी टाकून घेते आहे. तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही इथे चटणीचं प्रमाण कमी जास्त करून घ्यायचे. तुमच्या मुलांना किती तिखट आवडतं त्यानुसार चटणी टाकू शकतात. तर मी इथे अर्धा चमचा चटणी टाकली. शेवभाजी कशी तिखट असली की खायला मजा येते, हो की नाही? आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि हे सर्व जिन्नस चांगले परतवून घ्यायचे. टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत, मसाल्याला या चांगलं तेल सुटेपर्यंत हे आपण परतवून घ्यायचे. तर मसाला जेवढा चांगला भाजणार ना तेवढी शेवभाजी चांगली बनणार. तर आता कांदा, टोमॅटो हे सर्व जिन्नस चांगले परतवून घेऊयात. एकजीव होईपर्यंत चांगलं हे भाजून घ्यायचे, म्हणजे याला चांगलं तेल सुटलं जाईल. कोणतीही भाजी बनवताना मसाला व्यवस्थित भाजला की भाज्याही छान होतात आणि त्याला रंग छान येतो, तर्री येते आणि टेस्टी बनते. तर इथे तेल सुटेपर्यंत आपण हा सर्व मसाला भाजून घेतलेला आहे. तुम्हाला दिसत असेल साईडलाच मी पाणी गरम करण्यासाठी ठेवले. आपल्याला इथे गरमच पाणी वापरायचे, थंड पाणी अजिबात टाकायचं नाही. तर मसाल्याला चांगलं तेल सुटले. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने हा मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे. किती छान याला रंग आलेला आहे पहा. आता आपण याच्यामध्ये गरम पाणी टाकून घेऊयात. तर पाणी गरमच टाकायचे, थंड पाणी टाकलं तर सर्व चव नाहीशी होते आणि भाजी म्हणावी तेवढी टेस्टी बनत नाही. त्यासाठी गरमच पाणी वापरायचे. तर इथे मी एक ग्लास आणि वरती थोडं एवढं पाणी टाकून घेतले. शेवभाजीसाठी पाणी जरा जास्तच, म्हणजे रस्सा जास्तच बनवायचा. काय होतं की जेव्हा आपण रश्श्यामध्ये शेव टाकतो त्यावेळेस शेव सर्व रस्सा ॲब्झॉर्ब करून घेते आणि मग ते शेव खाताना खूप कोरडी कोरडी घशामध्ये जाणवते. त्यासाठी रस्सा जरा जास्तीचा बनवायचा. सगळ्यात शेवटी इथे मी पाव चमचा गरम मसाला टाकून घेतला आहे. मसाला सगळ्यात शेवटी टाकला ना की त्याची टेस्ट खूप छान लागते, त्यामुळे सगळ्यात शेवटी मी गरम मसाला टाकून घेतला आहे. तुमच्याकडे गरम मसाला नसेल तर किचन किंग मसाला किंवा जो तुमच्याकडे मसाला कोणताही असेल तो तुम्ही इथे टाकू शकतात. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि 3-4 मिनिट हा रस्सा चांगला कमी गॅसवरती उकळवून घ्यायचा आहे. म्हणजे सर्व रस्सा हा चांगला एकजीव होईल आणि चवसुद्धा खूप चांगली लागेल. तर आता इथे उकळी आली रश्श्याला. आपण 3-4 मिनिट हा रस्सा कमी गॅसवरती उकळवून घेऊयात.
तर तुम्ही लगेचच खाणार असेल तर याच्यामध्ये शेव टाकून घेऊ शकतात किंवा खाण्यासाठी खूप वेळ असेल तर मग खाण्याच्या वेळेसच शेव टाका. अगोदरच टाकून ठेवली तर ती सर्व शेव भिजून जाईल आणि सर्व रस्सा नाहीसा होईल, सर्व शेवना रस्सा ॲब्झॉर्ब करून घेईल. तर खातानाच या रश्श्यामध्ये शेव आपण सर्व करणार आहोत. तर इथे मी तुम्हाला एक ताट बनवून दाखवते. तर असा सगळ्यात शेवटी तळाशी रस्सा टाकून घ्यायचा आहे. किती छान हा रस्सा बनला आहे पहा. आता याच्यावरती आपण शेव टाकून घेऊयात. मस्त मस्क्यामध्ये पाव मी गरम करून घेतलेत, त्यासोबत कांदा लिंबू आहे. तर जेवढी तुम्हाला शेव टाकायची आहे तेवढी याच्यामध्ये शेव टाकून घ्यायची आणि वरूनसुद्धा थोडासा रस्सा टाकून घ्यायचा. तर हे पहा, अशा पद्धतीने मी रस्सावरती शेव टाकून घेतले आणि वरून कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली टाकून घेतली आहे. दिसते की नाही एकदम भन्नाट, हॉटेलमध्ये जशी मिळते ना सेम तशाच चवीची घरच्या घरी कोणतंही वाटण न करता आपली शेवभाजी तयार झाली आहे. आणि खायला तर एवढी चटपटीत लागते ना, करून पहा तुम्ही, तोंडाला चव आल्याशिवाय राहणार नाही. आणि किती कमी साहित्यात बनवली आहे, अजिबात याला जास्त साहित्य लागत नाही. तर दिसायला जेवढी भारी दिसते खायला तेवढी चविष्ट बनली आहे. तर एकदम झणझणीत चमचमीत आपली शेवभाजी तयार झालेली आहे. अगदी कमी वेळेमध्ये आपण ही शेवभाजी बनवून घेतली. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअर करा. सबस्क्राईब करणं आणि बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे, म्हणजे तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओसुद्धा पाहायला मिळतील. कोणाकोणाला चमचमीत झणझणीत शेवभाजी आवडते नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आज आपण इडली बनवतोय ते पण बेसनपासून. बनवायला खूप साधी सोपी इडली आहे आणि खायलासुद्धा खूप छान लागते. अगदी मऊ लुसलुशीत अशी इडली बनते आणि बेसनपासून बनवली आहे, काही याला जास्त साहित्य लागत नाही. तर आता लवकरच मुलांच्या शाळा चालू होतील, त्यावेळेस आपल्याला टिफिनसाठी काही ना काही रोज वेगवेगळे नाश्त्याचे पदार्थ बनवावं लागतात. तर त्यावेळेस तुम्ही असा वेगवेगळा नाश्ता काही ना काही बनवू शकतात. तर पाहू शकतात किती मऊ लुसलुशीत स्पॉन्जी अशी इडली बनली आहे आणि जाळी तर खूप भारी पडते याला, एकदम हलकी फुलकी अशी ही इडली बनते. तुम्हाला दिसत असेल किती सुंदर जाळी पडली. तर चला लगेचच व्हिडिओ बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपल्याला एक वाटी बेसन लागणार आहे. हे सर्व बेसन आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. आता एक वाटी बेसनसाठी आपल्याला पाव कप रवा लागणार आहे. तर इथे मी बारीक रवा वापरला आहे. तुमच्याकडे जाड असेल तर थोडं मिक्सरवरती फिरवून घ्या किंवा जाड वापरला तरीसुद्धा चालेल. तर वाटीने म्हणाल तर एक वाटी बेसनसाठी तुम्ही पाव वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे आणि पाव पेला दही टाकून घ्यायचे.
आता हे सर्व मिक्स करून घेऊया. तर दही आंबट असेल तर थोडं कमी वापरलं तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊयात. यामध्ये अगदी थोडीशी हळद टाकायची आहे, म्हणजे इडलीला एक छान कलर येतो आणि दिसायलासुद्धा खूप छान दिसते इडली. आता थोडं थोडं पाणी टाकायचे आणि हे मिश्रण मिक्स करायचे. तर मिश्रण पातळ अजिबात बनवायचं नाही आहे, थोडं हे मिश्रण आपल्याला थिकच ठेवायचे. तर लागेल तसं पाणी टाकूया. तर मी ते एक पेला पाणी घेतले. तर पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, कारण आपण याच्यामध्ये रवासुद्धा वापरलेला आहे. तर रवा किती पाणी शोषून घेतो त्यानुसार पाणी आपल्याला लागणार आहे. तर सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचे. याच्यामध्ये गुठळ्या अजिबात राहू द्यायच्या नाही आहेत. तर लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकायचं आणि एकजीव होईपर्यंत हे मिश्रण चांगलं मिक्स करायचे. तर बेसनच्या गुठळ्या होतात, त्यामुळे व्यवस्थित याच्या सर्व गुठळ्या मोडून घ्यायचे. तर थोडं थोडं करून मी याच्यामध्ये पाणी टाकून घेतले आणि अर्धा पेल्यापेक्षा थोडं जास्त पाणी लागलेलं आहे. तर आता हे सर्व आपण चांगलं मिक्स करून घेतले आणि खूप छान याला रंग आला. हळद खूप जास्त टाकायची नाही, अगदी थोडीशी टाकायची, म्हणजे इडल्या कशा छान दिसतात, कलर त्याला एक वेगळाच येतो, छान पिवळसर अशा इडल्या दिसतात. आता हे मिश्रण आपलं परफेक्ट तयार झालं आहे, अशी त्याची थिकनेस ठेवायची आहे. आता याच्यावर झाकण ठेवूया आणि 5 मिनिट मुरण्यासाठी ठेवूया. आपण त्याच्यामध्ये रवा वापरलेला आहे. वेळ नसेल तर लगेच बनवलं तरी चालेल, पण आपण पाणी गरम करायला ठेवूया. तोपर्यंत इडली पात्राला तेल लावूस तोपर्यंत रवा चांगला मुरला जातो. तर इडलीच्या भांड्यामध्ये 1.5 ग्लास पाणी टाकायचे आणि गरम करायचे. कडकडीत पाणी गरम व्हायला हवं आणि लगेच इडली पात्राला थोडं थोडं तेल लावून घ्यायचं, म्हणजे इडल्या चिटकत नाही आणि व्यवस्थित क्लीन निघतात. तर तोपर्यंत रवासुद्धा आपला चांगला मुरलेला आहे. तर थोड्या वेळाने तुम्हाला असं वाटलं की हे मिश्रण घट्ट झाले तर याच्यामध्ये 1 ते 2 चमचे पाणी टाकून आणखीन तुम्ही हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ शकतात, पण खूप मिश्रण पातळ करू नका. आता याच्यामध्ये आपण पाव चमचा इनो टाकून घेऊयात. तुम्ही खाण्याचा सोडा टाकला तरीसुद्धा चालेल. मी इथे कमी क्वांटिटीमध्ये हा नाश्ता बनवते, त्यामुळे पाव चमचा इनो टाकला आहे. तर जास्त प्रमाणात तुम्ही बनवत असाल तर इनोचं पूर्ण एक पॅकेट टाकलं तरी चालेल. आता याच्यामध्ये 1 चमचा पाणी टाकूया इनोवरती आणि लगेच हे मिश्रण आपण फेटून घ्यायचे. तर व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचे. आता इनो टाकला की लगेचच इडली पात्रामध्ये हे सर्व मिश्रण टाकून घ्यायचे. अजिबात याला वेळ लावायचा नाही, कारण इनो टाकला की लगेच हे मिश्रण ॲक्टिवेट होतं. त्यामुळे लगेचच हे मिश्रण इडली पात्रात भरून लगेच शिजायला ठेवायचे, म्हणजे इडल्या मऊ अशा जाळीदार लुसलुशीत बनतात आणि फुगल्या जातात. तर मिश्रण जास्त झालं तर म्हणून मी थोडंसं चमच्याने काढून घेतलं.
खूप गच्च भरलं तर मग ते इडली व्यवस्थित बनत नाही आणि चिकटल्या जातात एकमेकाला, कारण इडली शिजल्यानंतर आणखीन फुगते, त्यामुळे जरा थोडं कमी कमीच मिश्रण टाकायचे. पाणीसुद्धा पाहू शकता चांगलं कडकडीत गरम झाले, वाफ येते. तर याच्यामध्ये मी थोडंसं लिंबाचं तुकडा टाकला आहे, म्हणजे इडली पात्र काळं पडत नाही. तर दुसऱ्यासुद्धा भांड्याला सेम तेल लावून मी त्याच्यामध्ये सुद्धा हे मिश्रण टाकून घेतले. आता दोन्ही इडली पात्र आपण हे स्टीममध्ये ठेवून घेतलेत आणि मीडियम गॅसवरती 15 ते 20 मिनिट शिजवून घ्यायचे. त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. पाहू शकतात किती मस्त इडल्या फुगून वरती आल्या आहेत. तर गॅस बंद करून घ्यायचे आणि आता हे दोन्ही इडली पात्र आपण बाहेर काढून घेऊया. तर इडल्या चांगल्या फुगलेल्या आहेत, त्यामुळे मिश्रण भरताना थोडं थोडं कमी भरायचं. माझ्याकडून एकदम जास्त पडलं म्हणून मी ते नंतर कमी केलं. तर भरताना थोडं कमी भरायचं म्हणजे त्या फुगतात चांगल्या आणि वर येतात. हे पहा किती छान फुगलेले आहेत. तर थोड्या वेळ थंड होऊ देऊया आणि नंतर या बाहेर काढूया. मस्त क्लीन अशा इडल्या निघतात. आता आपण दुसरंसुद्धा इडली पात्र बाहेर काढून घेऊयात. त्यासुद्धा इडल्या खूप चांगल्या शिजलेल्या आहेत. तर आता हे दोन्ही इडली पात्र थंड करून घेतलेत आणि इडली थंड झाल्यावर काढून घेऊयात. तर चमच्याने किंवा चाकूने तुम्ही या इडल्या काढून घेऊ शकतात. थंड झाल्या की व्यवस्थित त्या निघल्या जातात. तर तुम्हाला दिसत असेल लगेचच इडली बाहेर निघली आणि किती चांगली याला जाळी पडली. एकदम हलकी फुलकी अशी ही इडली बनली आहे. तर बाकीच्या सुद्धा सर्व आपण अशाच काढून घेऊया. तुम्हाला काढून दाखवते, हे पहा. तर सर्व बाकीच्या सुद्धा राहिलेल्या इडल्या आपण अशाच काढून घेऊयात. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा ढोकळ्याचाच एक प्रकार आहे, पण आपण त्याला इडलीचा ट्विस्ट दिला आहे. मुलांना कसं तोच तोच नाश्ता खाऊन कंटाळा येतो आणि मग टिफिन घरी घेऊन येतात, खात नाहीत. त्यामुळे त्यांना वेगवेगळा नाश्ता दिला तर ते आवडीने खातील आणि त्यांना वाटेल की ही इडलीच आहे. त्यामुळे आपण इथे हा इडलीचा ट्विस्ट देऊन हे बनवून घेतले. तर तुम्ही कोणत्याही चटणीसोबत त्यांना टिफिनमध्ये देऊ शकता, सॉससोबत किंवा शेजवान चटणीसोबत कोणतीही हिरवी चटणी बनवून देऊ शकतात. हा ढोकळ्यासारखा तडका देऊन इडलीवरती तसं देऊ शकतात. तर अशा पद्धतीने आपण ही इडली बनवून घेतली आणि खूप चांगली जाळी पडली आहेत. तर सर्व इडल्या किती क्लीन निघल्यात पहा. आणि या इडल्या चिकट चिवट झालेल्या नाही आहेत किंवा ओलसर राहिलेल्या नाही आहेत, व्यवस्थित शिजल्या गेल्या आहेत. त्यामुळे सोडा इनो टाकला की लगेचच मिक्स करून घ्यायचं आणि शिजण्यासाठी ठेवायचं. शिजायला ठेवताना पाणी चांगलं कडकडीत गरम झालेलं असायला हवं, म्हणजे त्यांना लगेचच स्टीम मिळाली की ते लगेचच फुगल्या जातात आणि चांगल्या शिजतात आणि जाळी तर अप्रतिम पडते. तर दुसऱ्यासुद्धा इडली पात्रातील आपण इडल्या काढून घेऊया. तुम्हाला दिसत असेल किती भारी या बनलेल्या आहेत आणि लगेच निघतायत. तर मस्त अशा इडल्या बनलेल्या आहेत. तर सर्व इडल्या मी काढून घेतलेत.
तर आहे की नाही बनवायला एकदम साधी सोपी रेसिपी आणि 15 ते 20 मिनिटांमध्ये होते, कसलीही तयारी न करता. एखाद्या वेळेस उठायला उशीर झाला आणि टिफिन बनवायचं असेल तर भाजी चपाती बनवण्यापेक्षा तुम्ही असं झटपट 15 ते 20 मिनिटांमध्ये हा नाश्ता बनवू शकतात. कोणतीही याला तयारी करावी लागत नाही किंवा जास्त वेळसुद्धा लागत नाही. बऱ्याचदा असं होतं की टिफिनसाठी भाजी काय करू हा प्रश्न असतो आणि त्यावेळेस भाजीसुद्धा काय बनवायचं काही समजत नाही. तेव्हा तुम्ही आठवड्यातून एकदा असा हा नाश्ता मुलांना बनवून देऊ शकतात किंवा घरी खाण्यासाठी सुद्धा अधेमध्ये मुलांना भूक लागली तरीसुद्धा तुम्ही बनवून देऊ शकतात. आणि बनवायला तर किती सोपी आहे तुम्ही पाहिलंच आहे, खूप कमी साहित्य लागतं. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही आणि प्रत्येक वेळेस तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. सबस्क्राईब करणं हे अगदी फ्री आहे. याच्या अगोदरसुद्धा भरपूर साऱ्या रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, तुम्ही पाहिल्या नसेल तर ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहू शकतात. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.